एकदा एका गावात मोठी नदी होती. त्या नदीवर पूल नव्हता. त्यामुळे लोकांना दुसऱ्या काठावर जायचं असेल तर खूप मोठा फेरा मारावा लागायचा. गावकऱ्यांनी अनेकदा तक्रार केली, पूल नाही, त्यामुळे त्रास होतो, पण कोणीच काही करत नव्हतं. त्या गावात रमेश नावाचा तरुण होता. त्याने ठरवलं, फक्त तक्रार करून काही होणार नाही, आपण काहीतरी करायला हवं. रमेशनं एकट्याने नदीकाठावर दगड गोळा करायला सुरुवात केली. काही लोक हसले, काहींनी चेष्टा केली, पण रमेशने थांबायचं नाही ठरवलं. हळूहळू गावातले दुसरे काही तरुणही त्याच्यासोबत आले. मग वृद्ध, महिला, अगदी लहान मुलंसुद्धा मदतीला आली. सगळ्यांच्या मेहनतीने काही महिन्यात मजबूत दगडांचा पूल तयार झाला. आता गावकऱ्यांना नदी पार करताना त्रास होत नव्हता. लोकांनी रमेशचं खूप कौतुक केलं. पण रमेश म्हणाला, हा पूल फक्त माझा नाही, हा आपल्या सगळ्यांच्या एकतेचा परिणाम आहे. तक्रार करण्यापेक्षा कृती करा. एकटा सुरुवात केली की लोक आपोआप जोडले जातात. एकतेतच ताकद आहे.